मुंबई गोवा महामार्गावरील लोटे MIDC Excel कंपनीमध्ये वायू गळती झाल्याचा प्रकार काल रात्री घडला. मात्र अद्यापही याबाबत कंपनीने कोणतेही कारण स्पष्ट केलेलं नाहीये.
सगळ्यांना त्रास झाला. लहान लहान मुलं आमची कोंडून मारायला, आम्हाला वाटलं कसलं गॅस सुटलं म्हणून आम्ही लहान मुलांना वला फडका करून आम्ही तोंडावर, ती जर मुलं गुदमारली तर आम्ही काय करू शकतो?
या वायू गळतीमुळे लोटे MIDC परिसरातील ग्रामस्थ कंपनीच्या गेटवर धडकले होते.
जवळजवळ 500 शेकडो लोक इथं जमलेली आहेत, परंतु कंपनीने कोणतीही त्याच्याबद्दल रिस्पॉन्सिबिलिटी काम कोणतंही केलेलं नाही आहे. कोणताही अधिकारी इथं येऊन माणसांना सांगितलेलं नाही किंवा कोणताही समज दिलेला नाही आहे. जवळजवळ एक्सेल इंडस्ट्रीज या कंपनीच्या लगत चाळकेवाडी आणि लोटे तलारीवाडी अशा लगत 2 ते 3 वाड्या तिथं सलग जवळपास राहतात. सदर दोन्ही वाड्यांमध्ये जवळजवळ हजारोनी संख्या राहते. परंतु त्यांना वायू गळतीमुळे मोठ्या प्रमाणात त्रास झालेला आहे.
त्रास झाला?
तर या वायू गळतीमुळे अनेकांना श्वसनाचा त्रास झालेला आहे. 5 जणांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू असल्याची माहिती आहे.
सायरन काय नाही सायरन काय नाही दिलं?
सायरन का वाजवला नाही?
एक मिनिट ऐका रे जरा.
थांब 2 मिनिटं.
साहेबांचं नाव काय?
साहेबांचं नाव सांगा.
मॅन पॉवर माझ्यावर शॉर्ट होती. मी तो प्रॉब्लेम अटेंड करायला वेळ गेला माझा. मला सायरन वाजवायला वेळ नाही मिळाला.
सायरन का देता? अशा धोक्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही अलर्ट करायला पाहिजे होतं, ते का नाही केलं गेलं?
बरोबर आहे. माझ्याकडून ती चूक झाली. माझ्या त्या इन्सिडेंटच्या वेळी लक्षात नाही आलं की लगेच आपल्याला सायरन वाजवायचं. तो पहिल्यांदा
जबाबदारी घेताय ना तुम्ही?
हो सर.
या झालेल्या इन्सिडेंटची सगळी जबाबदारी घेताय ना तुम्ही? ते मान्य करा इथं.
मान्य करताना हो, फक्त मला तुमचं आहे.
सर, काम करताना ती चूक मॅन पॉवरची नाही, ती लाईन फाटल्यामुळे ती चूक घडली गेली. जाणून बुजून ती गोष्ट कोणती केली गेली नव्हती.
तुम्ही
चाळकेवाडी आणि तिलारेवाडीतील ग्रामस्थांनी ही कंपनी कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी आता केलेली आहे. Muzammil Jaitapkar, MJ News, Ratnagiri.